तुला तोपर्यंत मान्यता देणार नाही जोपर्यंत या पाच कायद्यांना जाळून टाकण्याचा तू संकल्प मला बोलून दाखवत नाही. एका तरी राजकीय पक्षाच्या अजेंड्यामध्ये हे शेतकरी विरोधी कायदे बंद पाडण्याचा एक ओळ जरी येत नाही तोपर्यंत तरी आपण निदान थांबू नका आणि संकल्प करा, ज्याच्या अजेंड्यामध्ये ही ओळ आहे त्यालाच आम्ही सपोर्ट करू. मला एक सांगू का, शंडासारखं थंड बसण्यापेक्षा मर्दासारखं बंड करायला तयार राहा. आपण बंड केला तर शेतकरी जगेल, शेतकरी जगला तर देश जगेल. त्याच्यामुळं तुम्हाला तुमच्या मातीची शपथ आहे, तुम्हाला तुमच्या मातेची शपथ आहे की आता तरी शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या पोरांनो तुम्ही रस्त्यावर या. थांबतो.
सरांनी खूप छान पद्धतीने आपल्यासमोर पाचही कायदे मांडलेत. त्या पाच कायद्यांमध्ये शेतकऱ्या शेतकऱ्यांना जात नाही हे पटवून सांगितलं. आर्टिकल चौदा, equality before law and equal protection of law. खरंच भारतीय शेतकरी भारतीय नागरिक आहे का हा प्रश्न त्यांच्यासमोर नाही, तर ह्या इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीसमोर आहे. आणि हे जर
सर सर सॉरी, माफ करा, माझ्याकडनं राहून गेलं. खेड्यातली लेकरं इथं येऊन पुण्यात येऊन काय करू शकतात? इथं चार लेकरं आलेले आहेत, ते मातीतले आहेत आणि माणुसकीची भिंत नावाची एक संकल्पना त्यांनी तयार केली आहे. पुण्यामध्ये ते एक भिंत लावतात, त्या भिंतीवर त्यांना जास्त झालेल्या गोष्टी ते तिथं नेऊन अडकवतात आणि ज्यांना त्याची गरज आहे त्या लोकांनी त्या घेऊन जायच्या. इतकी चांगली संकल्पना फक्त शेतकऱ्याची लेकरच मांडू शकतात. ते चौघही इथं आहेत, मी त्यांना पाहिलेलं नाही, त्या चौघांनी एकदा उभा राहावं, आम्ही सगळे तुमच्यासाठी टाळ्या वाजवतो.
एकच गोष्ट
ही माणुसकीची भिंत जी आहे ही यांची संकल्पना आहे. ती नको असलेल्या गोष्टी ते भिंतीला टांगतात आणि तिथली लोक येऊन, तुम्ही या चारही जण समोर या.
पुढे बोला पुढे बोलवा म्हणजे लोकांना या.
हा, ओके, तुम्ही आहात, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
आजचा वकिलांचं मार्गदर्शन हे संपलंय हे मी जाहीर करते. आणि मला इथे सूत्रसंचालन करण्यासाठी जी संधी उपलब्ध करून दिली काका आणि अच्युत भाऊ, धन्यवाद.
या सत्रासाठी मंचावर आलेल्या वकिलांना विनंती करतो की त्यांनी आपलं आसन ग्रहण करावं. हां, ते नंतर आहेत. हां, आणि आपण प्रत्येक सत्राच्या सुरुवातीला दोन कवींना संधी देणार आहोत, त्या कविता होतील आणि मग सत्राची सुरुवात आपण करणार आहोत. तर आताच्या कवी आहेत अभिषेक अवचार आणि प्रकाश गोतमारे यांना विनंती करतो. अभिषेक अवचार आहेत, प्रकाश तुम्ही सुरू करा मग, की अभिषेक आहेत? हां, अभिषेक आहेत, दोघंही या स्टेजवर. त्यानंतर किसान पुत्रांचा एल्गार सुरू होईल. त्याच्या पुढच्या सत्रात आपण आणखी दोन कवींना बोलू. असं आपण प्रत्येक सत्रामध्ये आपल्याकडे जितके नावं आले त्या सगळ्या कवींना आपण संधी देणार आहोत.
धन्यवाद. तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही शहरात येऊन चिंध्या झालो इकडं, तुम्ही आम्ही शहरात येऊन चिंध्या झालो इकडं, अन भाऊ अख्खच्या अख्खं गाव भोंगळं झालं तिकडं. तुम्ही आम्ही शहरात येऊन चिंध्या झालो इकडं, अन भाऊ अख्खच्या अख्खं गाव भोंगळं झालं तिकडं. गावातल्या पवित्र नद्या शहरानं चोरून आणल्या इकडं, गावातल्या पवित्र नद्या शहरानं चोरून आणल्या इकडं, अन भाऊ समद्याच्या समद्या नद्या हागंदाऱ्या झाल्या इकडं. गावातल्या पवित्र नद्या शहरानं चोरून आणल्या इकडं, अन भाऊ समद्याच्या समद्या नद्या हागंदाऱ्या झाल्या इकडं. शहरात कोणी हाकते तर चाळीस लिटर पाणी फ्लश होते, शहरात कोणी हाकते तर चाळीस लिटर पाणी फ्लश होते, आणि भाऊ गावात कोणी हागलं ना तर त्याचं बी खत होते, आणि भाऊ गावात कोणी हागलं ना तर त्याचं बी खत होते. शहरातल्या चड्ड्या झाल्या छोट्या आणि मांड्या झाल्या मोठ्या, इथं पोरी फिरतात मोठ्या थाटानं. शहरातल्या चड्ड्या झाल्या छोट्या आणि मांड्या झाल्या मोठ्या, इथं पोरी फिरतात मोठ्या थाटानं. आणि भाऊ गावातली पोरगी आहे ना ती ठिगळ बी शिवते नेटानं, आणि भाऊ गावातली पोरगी आहे ना ती ठिगळ बी शिवते नेटानं. गावच्या गावं आहेत उपाशी पण विठ्ठल आहे पाठीशी, गावच्या गावा आहेत उपाशी पण विठ्ठल आहे पाठीशी. आणि भाऊ मुख्यमंत्री चिंता नसावी, तुम्ही खावा तुपाशी आणि जपा पोटाशी. पोटाशी पोटाशी. ज्या दिवशी तुमचाच राम तुम्हाला रावण म्हणून मारन, ज्या दिवशी तुमचाच राम तुम्हाला रावण म्हणून मारन, आणि भाऊ मुख्यमंत्री त्याच दिवशी आमचा विठ्ठल आम्हाला पावल, आणि भाऊ मुख्यमंत्री त्याच दिवशी आमचा विठ्ठल आम्हाला पावल. मागच्या वीस वर्षात साडेचार लाख शेतकरी मेले इकडं, मागच्या वीस वर्षात साडेचार लाख शेतकरी मेले इकडं, आणि मुख्यमंत्री तुम्ही काय उपटताय तिकडं, आणि मुख्यमंत्री तुम्ही काय उपटताय तिकडं.
धन्यवाद. प्रकाश गोतमारे.
धन्यवाद. नागपूरला वाकुडकर सर एक वसतिगृह चालवतात विद्यार्थ्यांसाठी. तिथली मी प्रार्थना मी प्रत्येक ज्याच्यामुळे मी इंजिनियर झालो, तर त्या चार ओळी म्हणून मी माझ्या कवितेला सुरुवात करतो. ही वाकुडकर सरांची कविता आहे. ज्ञान लाभो, शील लाभो, धैर्य लाभो मना, या करू निर्धार सारे, या करू आराधना. राबणारा बाप माझा घाम तेथे गाळतो. राबणारा माझा बाप घाम गाळतोय शेतामध्ये. राबणारा बाप माझा घाम तेथे गाळतो, माझी यासाठी स्वतःचा जीव तेथे जाळतो. राबणारा बाप माझा घाम तेथे गाळतो, माझी यासाठी स्वतःचा जीव वेडा जाळतो. एवढ एवढीच त्याची अपेक्षा, एवढेच त्याला हवे, एवढीच त्याची अपेक्षा, एवढेच त्याला हवे. ज्या घरी अंधार आहे त्या घरी उजळो दिवे. हेच माझे ध्येय आता, हेच माझे ध्येय आता, हीच माझी साधना. या करू निर्धार सारे, या करू आराधना. आता मी माझा शेर ऐकवतो. मी पहिल्यांदा ऐकवतोय, कारण की म्हणजे मी मी इंजिनियर माणूस, पण वकिलीचे फंडे माझे क्लिअर झाले भोसले सरांमुळे. आज मला संविधान कळलं. Bhosle sir, thank you. आपल्या देशामध्ये असंच चालतं. उनका मैखाना चलाने के लिए, उनका मैखाना चलाने के लिए उन्होंने अजब सी हवा फैला दी. उनका मैखाना चलाने के लिए उन्होंने अजब सी हवा फैला दी. मोहल्ले में जितने मजनू थे उन सबको एक लैला दी. दिल टूटते गए, जाम बिकते गए और उनका मैखाना चलता गया. ते राजकीय लोक आपल्याला वापरून घेत आहेत. तर आपल्याला कळायला पाहिजे की आपण Kisanputra आहोत. आपल्याला कळायला पाहिजे की आपल्या वडिलांनी आपल्याला इथे कशासाठी पाठवलं. माझी कविता ऐकवतोय मी Kisanputra. पुरे मी Kisanputra, नको मजा आता कुणाचे उपकार, पुरा पुरे माझा बळीराजा माझ्यासाठी. नको मजा आता कुणाची राजकीय उश झेंडे आणि कुणाची राजकीय उशी, पुरे माझा माझ्या आईचा पदर आणि पुरा पुरे माझ्या बापाचा हात माझ्यासाठी. पुरे झाले आता, पुरे झाले आता का काळ्या पैशाचे पर्दाफाश, लात मारू खास सत्ता दलालांना. पुरे झाले आता, पुरे झाले आता उधार घेऊन चारोधाम तीर्थ. पुरे झाले आता उधार घेऊन चारोधाम तीर्थ. मनगटाची ताकद दाखवू आम्ही Kisanputra, मनगटाची ताकद दाखवू आम्ही Kisanputra Kisanputra. पुरे झाली आता, पुरी झाली आता जी उजरे गिरी, पुरी झाली आता जी उजरे गेली. तुम्हाच जवळ ठेवा तुमची चिरी मिरी, तुम्हाच जवळ ठेवा आमची तुम्ही चिरी मित्री. जय Kisanputra, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.
आता संदीप मेहता यांना विनंती करतो की त्यांनी या पुढच्या सत्राची सूत्रे हाती घ्यावी आणि किसानपुत्रांच्या एल्गारास प्रारंभ करावा.
किसान पुत्रांनो नमस्कार. एकही क्षण वाया न घालवता आपण आपलं आत्ताचं जे सत्र आहे दुपारचं, किसान पुत्रांचा एल्गार लगेच सुरू करूया, कारण आपण जवळपास एक तास उशिरा चालतोय आपल्या कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे. तेव्हा मी अच्युत गंगणे यांना विनंती करतो की त्यांनी इथे विंगेत येऊन थांबावे आणि तत्पूर्वी हबीब साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं म्हणणं, त्यांचा यलगार आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवावा. इथे आलेल्यांना नम्र विनंती आहे, कृपया बसून घ्या.